हाय, आज गप्पा सक्सेसबद्दल, यशाबद्दल, यशस्वी माणसांबद्दल, त्यांच्या ॲटिट्यूडबद्दल. तुम्ही स्वतःला काय समजता? यशस्वी आहात तुम्ही? स्वतःला सक्सेसफुल समजता का? जर का तुम्ही स्वतःला सक्सेसफुल समजत असाल तर तुम्ही फार भाग्यवान लोकांमध्ये मोडता. आणि नथिंग सक्सीड्स लाईक सक्सेस. यशस्वी माणसाची एक ॲटिट्यूड आणि त्याला जो मिळणारा आनंद असतो तो शब्दातीत आहे. मी रोजच्या जगण्याबद्दल बोलतोय. रोजचं जगणं यशस्वी आहे, आपलं असणं यशस्वी आहे असं वाटणं हे एक फिलिंगच फार छान आहे. यशाला अशी पक्की परिभाषा किंवा व्याख्या नाही माझ्या मते. ते सब्जेक्टिव्ह आहे, व्यक्तिसापेक्ष आहे. कुणाला त्यांनी मिळवलेले पैसे हे यश असेल, कोणाला त्यांनी कमावलेला फिटनेस, त्यांची तंदुरुस्ती हे यश असेल, कोणाला नात्यांमधला ओलावा, घरातल्या कुटुंबाला, आपल्या जवळच्या माणसांना एकत्र बांधून ठेवणं ह्याच्यात त्यांना यश दिसत असेल, कोणाला स्वावलंबन, इंडिपेंडन्स किंवा कोणाला स्वातंत्र्य ह्याच्यात यश दिसत असेल. पण यशस्वी वाटणं, यशस्वी असणं आणि ती ॲटिट्यूड व्यवस्थित मेंटेन करणं is a task. कारण आपण पाहतो, ऐकतो की यश मिळायला लागल्यानंतर माणूस ॲरोगंट होतो. सगळेच होतात असं नाही. यश पेलवणं, यश सांभाळता येणं ही फार मोठी गोष्ट आहे. आणि आज महाभारतातली तुम्हाला एक छोटी मला गोष्ट सांगायची आहे या यशाबद्दल. कुरुक्षेत्रावरती घडलेला प्रसंग आहे. कर्ण आणि अर्जुन यांच्यात तुंबळ युद्ध चालू होतं. दोघंही सर्वश्रेष्ठ धनुर्धर, प्रचंड ताकदीचे योद्धे. असं म्हणतात की यांचं युद्ध बघायला स्वर्गातले देवही एकत्र आले होते. अर्जुन प्रचंड आघात करत होता कर्णाच्या रथावरती आणि प्रत्येक बाणाच्या आघातामध्ये कर्णाचा रथ 25-30 फूट मागे फेकला जात होता. कर्ण कमी नव्हता, तोही तितक्याच ताकदीने अर्जुनावर वार करत होता. अर्जुनाचा रथही बिथरत होता. कर्णाच्या प्रत्येक आघातावर श्रीकृष्णाकडनं आहा अरे वा असे कौतुकोद्गार निघत होते. अर्जुन हे सारं पाहत होता. युद्ध समाप्ती झाली त्या दिवसाची, तेव्हा अर्जुनाने कृष्णाला विचारलं, हे भगवंता, आज मी केलेल्या आघातात कर्णाचा रथ 25-30 फूट हवेत पिसासारखा उडत होता. मीही कर्णाचे वार झेलत होतो, माझाही रथ बिथरत होता, पण मी केलेल्या आघाताचा, मी केलेल्या बाणांच्या वर्षावाचं तू अजिबात कौतुक केलं नाहीस, कर्णाचं मात्र तू कौतुक करत होतास. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला, अर्जुना, तुझ्या रथाच्या ध्वजावरती स्वतः हनुमान बसलेत, तुझ्या रथाच्या चक्रावरती शेषनाग आहे आणि तुझ्या रथाचं सारथ्य मी स्वतः करतोय. पण कर्णाकडे पहा, कर्णाकडे ह्यातलं काहीही नाही आहे. तो फक्त आणि फक्त स्वबळावर लढतोय, त्याच्याकडे कुठलंही रक्षा कवच नाही आहे. त्यामुळे तू हा अहंकार कधी करू नकोस की तुझं एकट्याचं हे श्रेय आहे. तू एकट्याच्या बळावरती आज लढत नव्हतास. असं म्हणतात की कुरुक्षेत्राची लढाई जेव्हा संपली तेव्हा कृष्णाने प्रथम रथावरनं उतरण्यास नकार दिला. तो म्हणाला, पहिल्यांदा अर्जुनाने उतरावं, मगच मी पायउतार होईन. आणि जेव्हा अर्जुनानंतर कृष्ण रथावरनं खाली उतरला तेव्हा क्षणार्धात अर्जुनाचा रथ भस्मसात झाला. It was reduced to dust, मातीमोल झाला. अर्जुनाने हे पाहताच कृष्ण उत्तरला, अर्जुना, तुझा रथ कर्णाने केव्हाच नष्ट करून टाकला होता. तो फक्त मी सांभाळून होतो, मी तो रथ शिल्लक ठेवला होता. असा अहंकार पुन्हा कधीही करू नकोस. आज तू यशाच्या शिखरावर पोचलायस, पण हे श्रेय तुझं एकट्याचं नाहीये. आपण सुरुवातीला जे बोललो होतो की यशस्वी माणसांना एक ॲरोगन्स, एक ॲटिट्यूड डेव्हलप होते. अर्जुनही त्यातनं सुटला नव्हता. अर्जुनाचं ते श्रेय एकट्याचं नव्हतं, याची जाणीव कृष्णाने अर्जुनाला करून द्यावी लागली. कृष्णाचं हेच म्हणणं होतं की यश मिळवायला पुष्कळ लोकांचे हातभार लागलेले असतात. पुष्कळ लोक वेळोवेळी तुम्हाला तुमच्या नकळत तुमचं सुरक्षा कवच देत असतात, तुम्हाला वेगवेगळ्या संधी निर्माण करून देत असतात. त्यामुळे तुम्ही एक एक पायरी यशाची चढत जाता, पण त्याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. यश हे एकट्या दुकट्याचं कधीच नसतं, असं माझं मत आहे. It's a collective exercise. दिसताना दिसतं एक माणूस यशस्वी झालेला, पण पुष्कळ मशिनरी, पुष्कळ गोष्टी त्याच्या अवतीभोवती त्याला मदत करणाऱ्या होत असतात. त्याची मेहनत असते, त्याचं डेडिकेशन असतं, वादच नाही. म्हणजे त्याच्याकडनं श्रेय कोणी हिरावून घेत नाही, पण त्याचं हे एकट्याचं श्रेय नाही आहे. हे कृष्णाचं सांगणं होतं अर्जुनाला. आणि आज जर का आपण यशस्वी आहोत, जर का आज तुम्ही यशस्वी आहात, तर आज ही जाणीव तुम्ही ठेवताय का? आणि ठेवत असाल तर उत्तम, नाही तर मुद्दाम आठवून पहा, तुम्हाला ज्यांनी कोणी ज्या काही प्रकारांनी मदत केली असेल. कसं असतं, आपल्या जवळची लोकं ही आपल्याला मदत करत असतात आणि ती आपण गृहीत धरत असतो की हे असंच आहे, हे असंच होतं, पण तसं नाही आहे. सो त्या लोकांना आपण thank you नाही म्हणत. फार फार रेअरली आपण त्यांना thank you किंवा आपण सॉरी म्हणतो. सो आज आता हे ओळखूया, तुमच्या सक्सेसमध्ये त्यांचा वाटा मान्य करूया, त्यांना त्यांचं श्रेय देऊया आणि आज आपण सगळे यशस्वी होऊया, सगळे आनंदी होऊया. अजून काय पाहिजे? So all the very best. Thank you very much.